साहेब नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. प्रकाश कारभारी खैरनार, कवळाणीनी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
खैरनार गाव. तुम्ही हे विशाल सीडचं विशाल गुलाबचंदन व्हरायटी वापरताय, किती वर्ष आहे तुमचं ते?
हे आमचं तिसरं वर्ष आहे आता हे.
तिसरं वर्ष आहे. हे बियाणं आपण दरवर्षी कुठून घेता?
पवार ॲग्रोवरून.
पवार ॲग्रो सर्व्हिसेस मालेगावमधून.
हो, मालेगाव.
काय आहे तुमचा 3 वर्षाचा अनुभव विशाल सीडबद्दल?
काय अडचण नाही याला, काजोळी येत नाही, डबल पत्ती असतो, मार्केटात चांगला रिझल्ट भेटतो याला.
बरोबर. मार्केटला कसा विकतो आणि उगम क्षमता कशी मिळेल तुम्हाला 3 वर्षाला तुम्ही दरवर्षी?
10-12 चांगला आहे, काय अडचण चांगली चांगली, काहीच नाही, मर वगैरे काही नाही.
आता तुम्ही तुमचे परिवार भाचे त्यांना पण दिलं होतं, त्यांचाही आज कसा वाटतो तुमचा, त्यांचा काय रिव्ह्यू आहे तुम्हाला?
हो, त्यांना मीच दिलेलं आहे ना.
त्यांना तुम्हीच घ्यायला लावा. काय त्यांचा रिपोर्ट आला त्याच्याबद्दल?
चांगला आहे, काय अजून त्यांची चाळी भरलेली आहे त्यांच्या.
त्यांच्याही चाळी भरलेले आहे.
हो, भरलेलं आहे.
काय सांगसाल मालेगावच्या शेतकऱ्यांसाठी आपल्या 3 वर्षाच्या अनुभवानुसार?
हो, काही अडचण नाही वापरायला, 100% वापरायला.
विशालची पत्ती कशी आहे?
डबल पत्ती आहे.
डबल पत्ती कांदा आहे, एकसारखा जो दिसतो आपण.
हो, डबल पत्ती कांदा एक साथ.
आणि साईजमध्ये आणि कसा वाटतो तुम्हाला?
चांगली आहे साईज, एकदम एक सारखी येते.
एकसारखी आहे.
हो.
कांदा निघताना शेवटपर्यंत हिरवा राहतो.
हो, हिरवाच.
रोगाचे रोगप्रतिकार क्षमता कशी आहे?
हां, आणि काजोळी काजोळी वगैरे येत नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आणि तुम्ही आमचं लालचं पण बियाणं वापरता विशाल सीडचं तिसऱ्या वर्षी.
हो, लालचा वापर.
यावर्षी तुम्ही किती टाकलेलं आहे विशालचं?
हो. आता मी 1.5 पाली टाकलं आहे आत्ता.
1.5 पायली विशालचं बियाणं टाकलेलं आहे. मागच्या वर्षी कांदा कसा विकला तुमचा?
चांगला, एकदम बेस्ट आहे.
एकदम बेस्ट, मार्केटला चांगला विकतो.
चांगला आहे.
आणि आता जो तुम्ही दरवर्षी अनुभव घेता त्यानुसार जो कांद्याची साईज आणि कलर एकसारखा आला तुम्हाला आता 3 वर्ष?
एकसारखा, एकसारखा. हो.
सडीचं प्रमाण काहीच नाही.
काहीच नाही.
धन्यवाद.